हे आहे शिवनी पोघात रस्ता. या रस्त्यावर तर असे आमच्यावाले ट्रॅक्टरही इथं अटकतात. हे महादेवाच्या पडिताजवळ आहे पॉईंट. इथं तार एवढे खाली आहेत की लय खाली आहेत, म्हणजे जास्तीत जास्त 10 ते 15 फूट उंच लय झाली त्या ताराची. आता एवढ्यावरती आमचे ट्रॅक्टरही, लहाने ट्रॅक्टरही तिथं अटकतात कधी कधी, कधी कधी मोठ्याही गाड्या अटकतात. आता हे पहा, हे मशीन घेऊन आलेला एक ट्रक आहे लाईनी, तर याची अवस्था पहा कशी आहे आता. पहा ते तार, आता तार सटकते ते पहा तिथं, तर ते फॉल्ट कसा होते पहा आता ते पहा तिथं फॉल्ट कसा झाला आता. आता ह्या चटणी आता किती जण मरत होते, ड्रायव्हर तर मरतच होता, 2-3 जण तर मरतच होते ते करंटनं. चालू लाईन होती, ड्रायव्हर ट्रकातच होता आणि तार पहा त्या मशीनवर पडला, तेव्हा मशीनवर तार पडला, ड्रायव्हर ट्रकातच आहे. आता हे मेला तर कोण जिम्मेदार आहे? कारण महावितरणले कंप्लेंट केली तर त्याने ॲक्शन काही घेतली नाही, तार काही वर केली नाही. याले आता जिम्मेदार कोण राहील मग? आता हे तार असे खालीच ठेवले रोडवर, तिथं 12-13 फूट म्हणजे काहीच नाही हाईट त्याची, म्हणजे काय आहे त्याची हाईट 10-12 फूट. आता हे माणूस जर मेला असता तर याला जिम्मेदार कोण राहत होता? महावितरण ना. कारण की त्याची पा ताराची हाईट पा किती आहे आता त्या खालच्या ताराची, आली रस्त्यावर हाईट आहे ताराची 10 ते 12 फूट हाईट आहे फक्त ताराची त्या.
सबस्क्राईब करा Himalayan Kunal YouTube चॅनलला.